नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत तिखटाच्या पुऱ्या. यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे? गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे आणि डाळीचं पीठ आहे. तर ही सगळी पीठं मी ह्या कपाने मोजून घेतली आहेत. तर ह्या कपाने 2 कप आहे गव्हाचं पीठ, 1 कप आहे ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप आहे डाळीचं पीठ. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. पांढरे तीळ 2 चमचे, 1 चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरं, थोडी हळद, काश्मीरीचा मिरची पावडर आहे ती घातली आहे 1 चमचा, आलं लसूण पेस्ट 1 चमचा आणि अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे सगळं मिक्स करूया. याच्यात घालूया चवीनुसार मीठ. सगळं मिक्स करून आता मी हे साधं पाणी घेतलंय, हे थोडं थोडं घालत याचा घट्ट गोळा मळून घेऊया. आता मी इथं ह्या कणकेचा गोळा मळून घेतलाय आणि हे पीठ ना शक्यतो घट्ट मळा. आता मी बघा किती घट्ट मळलंय आणि हे मळताना याच्यात तेल वगैरे काही घालू नका. आता हे पीठ आपण झाकून एक अर्धा तास असंच ठेवूया आणि अर्ध्या तासानंतर याच्या आपण पुऱ्या करूया. आता पीठ ठेवून एक अर्धा तास झालाय. पिठाचे लहान लहान गोळे घेऊन आपल्याला तेलावरतीच ही पुरी लाटून घ्यायची आहे. हलक्या हातानं लाटा, पीठ लावू नका, तेलावरच पुरी लाटायची आहे. खूप जाड लाटू नका आणि खूप पातळही लाटू नका. तुम्हाला अजून एक लाटून दाखवते. हे बघा, पुरी चिरत वगैरे नाही, अगदी छान लाटली जाते. इथं मी बाजूला तेल गरम करायला ठेवलं होतं. आता त्याच्यात आपण पुऱ्या टाकू. तेल चांगलं गरम करायचं आणि मगच पुरी घालायची. आणि त्या पुरीला थोडं थोडं वरून असं तेल घातलं की ती पुरी फुगते. हे बघा, पुरी छान फुगली आहे. तुम्हाला अजून एक तळून दाखवते.
पुरी तेलात घातल्यावर असं हळूहळू दाबायचं पुरीला, म्हणजे ती फुगून येते. आणि सारखं उलता पालता करायची नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट होतील. अशा प्रकारे आपली पुऱ्या तयार झाल्या आहेत आणि त्याच्याबरोबर तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही भाजी घेऊ शकता.